कोल्हार भगवतीपूर येथील तीनचारी आणि रानशेंडा याच्या मधोमध असलेल्या शिवारात काल बुधवार दिनांक दहा डिसेंबर रोजी रात्री एक वाजेच्या सुमारास राहणारे राहणदार बाळासाहेब गोयकर, जे की शेतमजूर आहे, त्यांच्या झोपडीसमोर बांधलेल्या तीन वर्षाच्या कालवडीवर बिबट्याने हल्ला केला. विशेष बाब म्हणजे संपूर्ण गोयकर कुटुंबाने हा बिबट्याचा हल्ला समक्ष डोळ्यांनी पाहिला. खुंटीला बांधलेल्या गायीवर बिबट्याने याच ठिकाणी हल्ला केला, तिच्या नरडीचा घोट घेतला आणि त्यानंतर साधारणतः जवळपास पंचवीस ते तीस फूट लांब ओढत नेऊन या कालवडीचा त्याने फडशा पाडला. या घटनेमुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे येथे पिंजरा लावण्याची मागणी जोर धरू लागली आहे. संपूर्ण राज्यभरात बिबट्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात गंभीर बनला आहे हे दिसून येत आहे. अलीकडच्या काळात बिबट्यांचे मानवी वस्त्यांमध्ये वावर असेल किंवा मानवावर केले जाणारे हल्ले असतील, याची संख्या आणि याच्या घटना खूप मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आपल्याला दिसत आहे. या बिबट्याचा प्रश्न इतका मोठ्या प्रमाणात वाढला आहे की विधिमंडळात म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळामध्ये सुद्धा बिबट्याचा प्रश्न ऐरणीवर आलेला आपल्याला दिसून आलेला आहे. ग्रामीण भाग असो अथवा शहरी भाग असो, वाड्या वस्त्यांवर तर बिबट्याचं वास्तव्य नेहमीचंच झालेलं आहे. कोल्हार भगवतीपूर परिसरच नव्हे, प्रवरा परिसरच नव्हे, तर संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बिबट्यांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढली आहे. पशुधनावर हल्ले मोठ्या प्रमाणात वाढले आहे. शेतकऱ्यांचं, शेतमजुरांचं ह्या गोधनाचा असेल किंवा पशुधनाचा जो नुकसान होतं बिबट्याच्या हल्ल्यामुळं ते अपरिमित आहे, ती हानी मोठी आहे आणि यातून सरकारला एक विशिष्ट धोरण स्वीकारण्याची वेळ आलेली आहे. कारण आपण पाहिलं असेल की विधिमंडळामध्ये सुद्धा आता हा मुद्दा गाजत आहे. म्हणजे सर्रासपणे रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या वाहन चालकांवर सुद्धा हल्ले केले जात आहे. शेतीचा प्रश्न तर इतका बिकट बनलेला आहे की आता दिवसा विद्युत पुरवठा म्हणजेच दिवसा लाईट देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून जोर धरू लागली आहे. त्याचं कारणही असं आहे, दिवसामध दिवसात जर शेतामध्ये जाणं शक्य बनत नाही किंवा शेती पिकांचं काम करण्यात धजावत नाही शेतमजूर, अशा परिस्थितीमध्ये रात्रीच्या वेळेस कशा पद्धतीने ते शेतीला पाणी देतील किंवा पिकांना पाणी देतील हा मोठा प्रश्न आहे. असो, अनेक प्रश्न यातून निर्माण होत आहे. बिबटाचं वास्तव्य नागरी वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. जंगलांची संख्या कमी झाली आहे, वनांची संख्या कमी झाली आहे, हा प्रश्न ठीक आहे, मान्य आहे.
परंतु आता नागरी वस्तीमध्ये वाड्या वस्त्यांवर सुद्धा बिबट्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. पण अलीकडच्या काळामध्ये जिथे लोकांचं वास्तव्य अतिशय दाट आहे, लोकवस्तीच्या ठिकाणी सुद्धा बिबट्याचा संचार वाढला आहे. तर शासनाला यावर योग्य ते निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. आपण पाहत असाल की कोल्हार भगवतीपूर परिसरातील तिसगाववाडी रोडवर असलेलं हे शेतमजुरांचं छोटंसं कुटुंब, या कुटुंबाची ही कालवड जी की अतिशय गरिबीच्या परिस्थितीतून त्यांनी वाढवली आणि तिच्यावर काल रात्री बिबट्याने हल्ला करून तिला ठार केलं. ही एका छोट्याशा गरीब कुटुंबासाठी ही मोठी हानी आहे. शासनाकडून याला नुकसान भरपाई किती प्रमाणात मिळेल हा नंतरचा येणारा प्रश्न, परंतु हे प्रकार दिवसेंदिवस रोज होत आहे, सर्रासपणे घडत आहे. यावर आता विचार करण्याची वेळ आली आहे.
रात्री एक वाजता तरी येऊन त्यांनी धरली गाय, ओरडली कारवड. त्यानंतर मी महेंद्र खडकेंना त्यांना बोलवलं, मग ते पळून गेला. त्यानंतर मग एक अर्धा तासाने परत तिने येऊन तिकडे ओढून नेली पंचवीस तीस फुटावर.
कुठं कुठं नेली ओढून?
मग अशी बाजूला नेली खोट्यापासून पंचवीस तीस फुटावर आणि तिथं ड्रम फाडली. मग परत अर्धा तासाने परत आला आमच्यावर, तो धावला होता तो. मग आम्ही पळवला आतमध्ये, अंतरावर फाडली.
इतक्या कुठं ओढून नेली? इतक्या पंचवीस तीस फुटावरून ओढून नेली?
हा, हे कोण मग अंतर पाहा ना किती बसनी, पंचवीस तीस पन्नास फूट धरा.
मौजे भगवतीपूरमध्ये गट नंबर एकशे चौऱ्याऐंशीमध्ये बाळासाहेब गोयकर हे वनमजूर इथे शेतात आहेत. तर त्यांचे पशुधन कालवड ही अ, अंगणामध्ये बांधलेली असताना काल रात्री बिबट प्राण्यांनी ती मारली व वीस पंचवीस फूट ओढून नेत तिचे पोटाचा भाग वगैरे फाडून खाल्लेला आहे. तर
नळ्या गळ्याला बी धरलेले. आधी गळ्याला सुरुवातीला धरलं, नंतर पोटाचा भाग ओढून खाल्ला.
तर पशुवैद्यकीय अधिकारी भालेराव, डॉक्टर भालेराव साहेब हे इथे उपलब्ध होते. तर त्यांच्या उपस्थितीमध्ये पी एम वगैरे केला असता आणि प पशुधनाच्या अंगावरील जखमा बघता हा हल्ला बिबट प्राण्यांनीच केला आहे असं सगळ्यांचं मत झालं आहे. याबाबत पंचनामा, पी एम वगैरे सर्व प्रोसिजर करून अ, श- शेतमजुरास, पशुधन मालकास नुकसान भरपाईची रक्कम शासनाकडून देण्यात येईल.
या आणि अशाच घटनांच्या माहितीसाठी, वेगवेगळ्या स्टोरींसाठी आमच्या Inside Story या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.